अरे भाऊ, कधी कोणाला शर्यत जिंकल्यानंतर हिनवायचा नसतो. ते प्रेमापोटी आता हे फॅन फॅमिली वाढल्यानंतर मग ते त्यांना सांभाळता सांभाळता हातपाय जोडावं लागतं. बाबांना कोणाला नका हिनवा, ते काय ऐकत नाही, त्यांना बोलतो मी, ते काय त्यांची मजा घेतात, ते शर्यती मध्ये येत आहेत, त्यांचा आनंद उत्सव असतो तो साजरा करतात. अख्खा दिवस बिचारे उन्हातानात उभे राहतात. ठीक आहे, पण असा आनंद व्यक्त करायला कोणाला त्रास नाही झाला पाहिजे आणि कोणाला वाईट नाही वाटला पाहिजे. 2 दिवस झाले आज मथुरने आणि महबूबने कमबॅक केला. आज महाराष्ट्राची लाडकी जोडी हरो जितो, हा आनंद उत्सव असाच राहील ना, ही जोडी अशीच राहील. असं काहीच नाही आहे की आमच्या मनामध्ये कधी मथुर कमी पळाला का महबूब कमी पळाला. आज महबूबची सुद्धा वय झालेली आहे, आज 10 वर्ष महबूब पळतोय, 10वा वर्ष. मथुर यंग आहे, त्याला मथुर तर मी समजू शकतो, पण त्याला सुद्धा तुम्ही सांभाळा महबूबला ना. कधीतरी हारल्यानंतर, पराभव झाल्यानंतर सामनेवाले जे आनंद व्यक्त करतात त्यात आपल्याला बी आनंद आहे, कारण की जो जिंकतो तो थोडाफार आनंद व्यक्त करणारच. मग आपण कुठेतरी मनात नाही घेतला पाहिजे. आता पाठीमागे जी शर्यत झाली ती एकदम मैत्रीपूर्वक झाली आमची. आता 4 वर्ष झालं. आता धमाकेवाले बोलतात एकदा येऊन धमाके फोडणार. अरे 4 वर्ष धमाकेच फोडत आहे सगळे. अरे मी कधी बोललो का? 4 वर्ष धमाकेच फोडतोय मथुर, घाटावर पण ना मुंबईमध्ये पण. आज घाटावर सांगायचं उदाहरण, हिंद केसरी, भारत केसरी, महाराष्ट्र केसरी ठेवलाय काय त्याने?
भारत केसरी, महाराष्ट्र केसरी,
अरे एक वर्षाचा इतिहास मथुरचा ना 3 वर्षाचा बिंदोडचा इतिहास.
एका वर्षात तीन हिंद केसरी
अरे हार जीत होणार काय आहे? आपण एकामेकाशी प्रेमाने आणि आनंदाने राहिलं पाहिजे. कोणाला तरी असा डिटेल असा शब्द आपण नाही म्हणजे वापरला पाहिजे. त्याच्यापेक्षा आपण चांगलं बोललो ना तर याच्यामध्ये मैत्री पण राहते, नातं पण राहतं आणि शर्यती बी चांगल्या मैत्रीपूर्वक होतात नाही. येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांनी आज जे आम्ही शर्यती करतो, जे बुबेरभाई झाले, नाना घाटोल झाले, अशा शर्यती प्रत्येकाने करा. पाठीमागे बी पराभव झाला, आम्ही हसत खेळत, त्याच्यानंतर हारल्यानंतर पराभव झाल्यानंतर सर्वांच्या सोबत फोटो वगैरे काढले फॅनसोबत, मग घरी गेलो आम्ही. त्यात काय होतंय काय? अरे जर आपण 50 शर्यती जिंकतोय, 2-5 शर्यती हारल्यानंतर काय आहे? बाकी जे मी सांगितले नाही, लोक जे जोडतात ना राहिल्यानंतर पण गुलालात, त्या गोष्टी मी कधी सांगितल्या पण नाही.
ना आपले. हा, राहिल्यानंतरचे हो
काही इथे आम्ही ते काय कोणत्या भारत केसरीला राहिलो का कशाला राहिलो असं काहीच नाही. जे स्वतःच्या हिमतीवर त्यांनी मारल्यात ते मी तुमच्याकडे म्हणजे सर्व जी फॅन फॅमिली आहे. आता 2 दिवसाआधी मी माझा नंबर टाकला होता प्रतीकने आपल्या आणि शुभमने याच्यावर बॅनरवरती.
बॅनरवरती.
मला एक एक सेकंदाला आता सकाळी 6 वाजता यांचे फोन चालू होतात फॅन लोकांचे. त्यांना काय बोलू रातचे 2 वाजेपर्यंत. प्रेम आहे तुमचं पण समजू शकता. अरे पण माझे महत्वाचे कॉल ते तर साईडलाच गेले.
अरे पण रात्री 2 वाजेपर्यंत, वापस सकाळी 6 वाजता चालू होतात. चला आज ठीक आहे, ज्यांनी ज्यांनी फोन केले मला काही लोकांचे काही फॅन फॅमिलीचे फोन नाही उचलायला भेटते, मी तुमच्याकडून क्षमा मागतो का कोणाकोणाशी काय काय जेवढ्यांशी बोलता आलं तेवढ्यांशी बोललो, पण बोलूया, प्रयत्न करेल तुमच्याशी तुम्हाला टाइम देण्याचा.
भाई, एक शेवटचा क्वेश्चन फक्त. आता रुस्तम हिंदकेसरी लवकरच जवळ येते, त्याच्याबद्दल काय सांगाल का नियोजनाबद्दल?
चला मग आपण पण आता खाली चालू, खालीच आहे. हे बघ, ही सुट्टी आहे. नियोजनाबद्दल काहीच सांगू शकत नाही भाऊ. येणाऱ्या कालामध्ये जे रुस्तमी हिंदकेसरी मैदान आहे त्यामध्ये घ्या. आता तुम्ही काय विचारला भाऊ?
रुस्तम हिंदकेसरीचा नियोजन.
रुस्तमी हिंदकेसरीला जेवढे आपले मुंबईमधले बैल असतील, ऑल महाराष्ट्र असतील, इंडियातले जेवढे पण बैल असतील, सगळ्यांना त्या रुस्तमी हिंदकेसरीसाठी शुभेच्छा देतो मी.
येस येस
आणि प्रत्येक नवीन बैलाला चान्स भेटली पाहिजे प्रत्येक ठिकाणी. प्रत्येक जे स्पर्धेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे हे असतात आपले, आज भारत केसरी झाला, हिंद केसरी झाला, महाराष्ट्र केसरी, प्रत्येकाला नवीन पिढीतील जेवढे नवीन बैल असतील त्यांना चान्स भेटली पाहिजे नवीन.
सुरेश दात.
तुम्हाला मी सांगतो बघा, एखादा जर मालक पण चुकत असेल कधी बोलण्यामध्ये तर तेवढ्या व्हिडिओ कट करत जावा तुम्ही. ठीक आहे, रागाच्या भरात कोणी कोणी बोलतोय, पण जे बोलल्यानंतर जेव्हा प्रतिक्रिया देतो सामनेवाला, ती प्रतिक्रिया 100% दाखवलीच पाहिजे. लक्षात मग
100%.
100%, 100%.
100% पुसेगावला म्हणजे पुसेगाव, आपल्या पुसेगावला जर मी फायनल केली देवाच्या आशीर्वादाने तर 100% तिथली जी प्राईज असणार ती त्यांच्या ट्रस्टला देणार मी.
एक नंबर. ए टाळ्या रे, टाळ्या होऊ.
त्याच्याबद्दल टाळे वाजवा, टाळे वाजवा, टाळे वाजवा.
दादा, दादा, आता हे
बघा भाऊ, देवाने आपल्याला सगळं काय दिलं आहे, आपण कुठल्या गोष्टीमध्ये लालचमध्ये जाऊन जमणार नाही. आपण एक खेळ दाखवूया, आपला नंदी खेळ दाखवणार, आपला तिथे नाव मिळवून देणार आपल्याला, त्याच्यातच आपण आनंद आहे. आणि प्रेक्षकांचा प्रेम असतो, त्याच्यामुळे जेवढे फॅन फॅमिली आहे त्यांच्यात मी खुश राहतो ना. नको मला थार, नको मला फॉर्च्युनर, मी तुमच्या प्रेमापोटी मी खुश आहे. मला देवाने सर्व काही दिलेलं आहे, तुमचा प्रेम असू द्या फक्त. मग त्याचे आभार व्यक्त करतो. मित्रा, गुजरातमध्ये नक्कीच तू एक नंदी घे, हा महादेवाचा अवतार आहे, खूप खूप तुझ्यासोबत म्हणजे त्याचा आशीर्वाद राहील. आणि आज तुम्ही जी कमेंट्स केली यूट्यूबच्या माध्यमातून, तुझा मी ऋणी आहे. आणि एक सांगायचं तात्पर्य, मोदीजींना पण सांग तिकडे शर्यती भरायला. नका मजा घेऊ, हा
आपले दादा सुद्धा तिथे येईल. दादानी मेसेज
बंद झाला, बंद
शर्यतीला.
दिलाय.
झाला, बंद झाला, बंद झाला. तर राहुल दादा, जसं भावाने सांगितलं कमेंटद्वारे, असं एक आपल्या गुजरातमध्ये पण असं व्हायला पाहिजे शर्ती वगैरे.
मेसेज दिला.
आणि मग त्यांनी तो प्रश्न मांडला. माझा एक प्रश्न आहे तुमच्याद्वारे ह्या आपल्या Bailgada कमिटीला तुम्ही पोचवाल अशी अपेक्षा करतो, कारण की हे जेवढे पण अड्डे होतात या अड्ड्यामध्ये एक आपला भगवा कलर हा आपला हिंदुत्वाचा प्रतीक आहे आणि ते झेंड्याचा नेहमी मी बघत असतो अड्ड्यामध्ये
आपली कुलदेवाची निशाणी.
अपमान होतो की तो झेंडा घेतल्यानंतर आहे ना, जिथे फडकवल्यानंतर एका साईडला ठेवत नाही, व्यवस्थितपणे ठेवत नाही, स्टँड केला पाहिजे, हेच मी तुम्हाला सांगू इच्छितो.
स्टँड केला पाहिजे.
याच्यावरती काय बोलत आता
सर्वप्रथम आपल्या हिंदू धर्माचा तो आपल्या म्हणजे नसन नसमध्ये आता लहानपणापासूनच आपण जे आगरी समाजामध्ये आपण खेडेगावात राहतो, आपल्याला माहित आहे आपण फक्त जय जय महाराष्ट्र गाण्यावर किती नाचायचो, डान्स करायचो जेव्हा हल्दी लग्न काही प्रोग्राम असतील.
प्रतीकच आहे म्हणजे हा तेच,
तर नक्कीच तुझी ही इच्छा पण पूर्ण होईल.
कारण की कुठे ना कुठे
जी संघटना आहे, संघटनाच्या माध्यमातून सगळेच माझे मित्रपरिवार संघटनेमध्ये त्यांच्या कानावर ही गोष्ट टाकेल मी. सगळ्यात आधी या लोकांनी एक म्हणजे जे आपले संघटनेचे जे आता संदीपजी माळी झाले, अविनाशजी पवार झाले, बाकी टीम झाली, ज्या खालनं ज्या गाड्या सुटतायत ना, प्रत्येकजण आधी मधीन अशा गाड्या टाकतायत, तर याच्यावर तुम्ही पूर्णपणे याच्यावर म्हणजे शिस्त लावली पाहिजे.
टाकतात
प्रत्येक गोष्टीची शिस्त लागलेली आहे, पण तुम्ही जी आज 1200 फुटाचा 1100 फुटाचा रान असतो, आज 600 ना 700 फुटात गाड्या सोडतायत, तर मग याच्याकडे तुम्ही लक्ष वेधला पाहिजे.
सोडतात
आज तुम्ही संघटना आहे, संघटनेमध्ये तुम्हाला अध्यक्ष उपाध्यक्ष पद दिल्यात, तर आम्ही एक Bailgada मालक म्हणून तुमच्याकडे नक्कीच आम्ही हे प्रश्न मांडत राहणार आणि तुम्ही याचे जेवढे पण उत्तरं असतील, जेवढे चुकी असतील ते दुरुस्त कराव्यात, हीच विनंती आहे यूट्यूबच्या माध्यमातून.
घडेल नाही, म्हणजे
पोचणारच, काय हरकत, पोचायलाच पाहिजे.
राहुल दादा ते राहुल दादा.
कसं मी नका
मग आता सगळ्यात आधी म्हणजे आनंद काय वाटतं, आज आगरी समाजामध्ये तुम्ही 1 2 3 4 युवक आहेत, 6 झाले इथे, 6 यूट्यूबर आहेत. तुम्ही लोक जे लोकांना प्रेम देतात यूट्यूबच्या माध्यमातून, जगभरात कुठला बैल कसा पळतोय, कोणता मालक कसा आहे, त्याच्या भावना काय आहेत, प्रत्येका घरोघरी प्रत्येकाच्या कानावर तुम्ही पोचवता, त्याबद्दल तुमच्या यूट्यूबच्या प्रत्येकाच्या चॅनलचे मी आभार व्यक्त करतो. खाली यूट्यूबच्या माध्यमातून तेच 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 रिपीट 100 वेळा नका करू ना, कुठेतरी काळबोट लागत असेल ते तुम्ही नाही केलं पाहिजे. तुम्ही नवीन आहेत, मला माहिती आहे, मी तुम्हाला या वर्षीच बघतोय, पण हां गेल्या वर्षी पण होते, या वर्षी पण बघतो मी, गेल्या वर्षी पण होते.
मी तर नवीनच आहे.
जिथे आपल्याला वाटेल बाबा माझ्या चॅनलपासून काहीतरी चुकीचं घडत असेल तर ते तुम्ही थांबवलं स्वतःनी पाहिजे. आता मध्येच मी काहीतरी बोलत होतो, तुम्ही लगेच मोबाईल खाली केला, म्हणजे याला जाण आहे बाबा असलं काय जर मी कुठे चुकत असेल तर हा मोबाईल खाली करतोय, म्हणजे त्याला जाण आहे, त्याला असं वाटतंय का नको कुठे टाकायला. म्हणून हे सर्व शिकून घ्या प्रत्येक युट्यूबर, नाही तर तुम्ही लोकांना काय होणार, तुमच्या लोकांना फटके पडणार ना, कुणीच वाचवणार नाही. मी क्लिअर सांगतो का माहिती आहे का, तुमच्यामुळेच लोकांचे घर उद्ध्वस्त होणार आहेत.
100% ही गोष्ट बरोबर बरोबर.
हा भाऊ काय आहे माहिती आहे का, त्यासाठी ना युट्यूब मी कसं बोललो आता तुम्हाला, तुम्ही तुमची पण एक संघटना निर्माण करा युट्यूबच्या माध्यमातून. आता वरती कशी केलेली आहे संघटना युट्यूबवाल्यांची, सँडी आणि यादव, ते प्रत्येक युट्यूबरचे अध्यक्ष आहेत.
हम्म हम्म. या या हा
मग एखादा युट्यूबर कुठे चुकत असेल तो लगेच फोन करणार, ही व्हिडिओ डिलीट मार.
बरोबर आहे,
मग तसं तुम्ही एक नियोजन करा, तुम्ही जे आपली संघटना आहे संघटनेला भेट द्या का आमच्या यूट्यूबच्या माध्यमातून जेव्हा आमचे तुमचे लोकांच्या प्रचार होतात, तुमच्या जे आटी सटी जे आपण असतात ते आम्ही लोकांपर्यंत पोहोचवतो. मग आमच्यासाठी पण काहीतरी तुम्ही म्हणजे असं काहीतरी असं खोला का आम्हाला आमच्या युट्यूबर लोकांना शिस्त राहील, तुमच्यात पदं वाटून घ्या.
खूप चांगला मुद्दा. बरोबर.
जे व्यतिरिक्त असतील ना त्याला बॅन करून टाकायचा लगेच. त्याच्यासाठी आपल्याकडे प्रोसिजर आहे, त्याला पोलीस चौकीमध्ये आणूया आपण.
बरोबर आहे, बरोबर आहे.
प्रोसिजर भरपूर आहेत, पण पहिले तुमच्या आधी संघटना करून घ्या का जे रेग्युलर येत आहेत, तुम्ही मेहनत करता, आनंद वाटतं, ते तुम्ही सगळे एकत्र येऊन एक मिटिंग जेव्हा असणार संघटनेची तेव्हा तुम्ही एकत्र या, तेव्हा आपण ठरवूया.
फक्त चुकीचे.
मी पण येतो वाटला तर मिटिंगला.
चालेल
नक्कीच दादा, thank you दादा,
हां, चला शुभेच्छा तुम्हाला.
दादा.
शुभे, thank you दादा.
काय कुठे चुकला असेल फॅन फॅमिली, युट्यूबर, माझी मित्रमंडळी, तर क्षमा असावी. असाच प्रेम, असाच आनंद आयुष्यभर तुम्ही माझ्यासोबत, माझ्या मथुरसोबत. मथुर जरी म्हातारा झाला ना, मी जरी म्हातारा झालो,
असो किंवा नसो.
कारण का ते खूप जास्त बोलत होते.
अरे तो मैत्रीनंतर तो भाव आहे माझा सोनू.
बरोबर.
सोनू माझा भाव आहे, सोनूचा राजा माझा राजा आहे. याच्या पलीकडे काय बोलणार तुम्हाला. सोनू गोड पोरगा आहे, शर्यती क्षेत्रामध्ये आनंदात प्रत्येक. आता यंग आहे, यंग पिढीमध्ये मी पण जसा कधी कधी जल्लोष करायला बघतो, पण थांबतो मी, माझ्या मनात ठेवतो, नाही दाखवत. पण चला, होते थोड्या इकडे तिकडे गोष्टी होतात ना. तो माझा भाव आहे, मित्र आहे. आम्ही शर्यती करू, बैल एकत्र पळू, सगळ्या गोष्टी आनंदात आणि उत्सवात करू सगळ्या गोष्टी.
बरोबर दादा.
हारो जितो आनंद आहे आपल्याला, काय विषय नाही.
आनंद आहे. चालेल,
धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा, धन्यवाद दादा.